फ्रेंड, हे आणलेत मासे, हे आहे रऊ. तर आता ह्याची भाजी बनवणार आहे. धुतले नाहीत मी, पण अशी दाखवायले. हो का, इथं टाकले तांदूळ, कांदा आणि हरभऱ्याची डाळ. आणि ह्याच्यामध्ये हे ग्राइंड जार आहे, ह्याच्यामध्ये ग्राइंड करणार. तर चला, तर हा बघा फ्रेंड, इथं मी हळद टाकून घ्यायला लागले, पण कमी गॅस करते पहिला. हा का तेल टाकून घेतलं, एवढं मला लागतंयच तेल इतकं, जवळजवळ अडीचशे ग्राम. आणि हा का हे ह्याच्यात घेतलं आहे कांदा, हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ. आणि हे घेतलं आहे धना पावडर एक चमचा. आणि हे आपलं घरचं काळं वाटण. आणि ह्याच्यातले पण टाकणार आहे दोन चमचे मी. तर तेल दाखवते तुम्हाला. हा बघा, जवळ एवढं तेल घेतलं. तर ह्या तेलात टाकून देणार मी हळद. हा बघा, जरा माशाला जास्त हळद लागते. आणि हा बघा, ह्याच्यात लाल पावडर एक चमचा, तिखट आहे ते. तर आपण हा काही हलवून घेऊ आणि त्याच्यात टाकून देऊ हे मासे. हा बघा, हे मुंडका आहे हे आणि हे सगळे पीस आहेत. चौकळ हा बघा, तिखट लागून बसले. आणि हे मासा आहे जवळ एक किलो. मस्तपैकी तर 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 करायला लागले. तर आपण आता ह्याच्यामध्ये काळं तिखट टाकलं, लाल मसाला टाकला, धना पावडर टाकलं आणि हळद टाकली, मीठ पण टाकलेलं आहे एक चमचा, सांगायचं विसरले. तर मस्त असे पेशीसे थोडे झाकून घेणार आहे. आणि सुगंध तर मग छान चाललेला आहे. तर कमी आचवर ठेवून आता थोडं ढक्कन लावून घेऊ आपण. आता हे माशाची भाजी शिजायला लागली आहे. आता थोडी राहिली शिजायची, पण ही आहे रऊ. आणि खरं म्हणलं तर ह्याची भाजी आता लवकरच केली का म्हणून आता कामाला जावं लागतंय भैयाला, म्हणून डबा घेऊन जाण्यासाठी. तर मस्तपैकी हो का तरी पण आली आणि छान पण आहे, तोंडाला पाणी यायला लागलंय, सुगंध चालला इथं. आणि खरं म्हणलं तर मसाला कुठलाच नाही, आपला घरचा मसाला. आणि फक्त कांदा टाकलाय भाजून. आणि हा काही असे झालेत पीस मस्त.
तरी या थोडं शिजणार आहे आणि आणि तरी वाढायला लागले मी, कारण बाहेर पाहिजेत पटकन जायला मासे. राव का एक टाकला मी पिशाला आणि हा का आपण घ्यायची तरी थोडं. दोन दोन पळ्या वाढायला. तर हा का शिजायला लावलंयच मी.